शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मुंबईच्या वाटेवरती आणि I think कोणतं गाव आहे बाबा हे? आनेगाव, तालुका जुन्नर आणि जिल्हा पुणे. जिल्हा पुणे, बरोबर. तर आपण पाहत असाल इथे आमच्या बांधवांच्या वतीनं चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण निश्चितच त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. तत्पूर्वी आमचे स्नेही आहेत प्रसाद महाराज कास्टे, यांच्याशी आपण बोलूयात. बाबा जय हरी.
रामकृष्ण हरी. आपण या ठिकाणी बघत आहोत आपल्या मराठा बांधव. मला जरा दाखवायचे बघा, हॉटेलवाल्याला सुद्धा चहा देऊ शकत नाही अशी क्वालिटी आणि क्वांटिटी देण्याची ताकद फक्त मराठ्यात आहे. नाद कोणाचा बी करायचा पण पाटलाचा नाद करायचा. आता कुठं जायचंय? हे सर्व आमचे मराठा. आणि विशेष म्हणजे गाड्या बाजूला थांबून या ठिकाणी गाड्या थांबून चहा पाजतायत. किती प्रेम, किती आपुलकी, किती जिव्हाळा, हे फक्त मराठ्यानंच करावं. मराठ्याची कॉपी कोणाला करता येत नाही, म्हणून कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
आपण ज्यांनी या व्यवस्थेचं आयोजन केलेलं आहे त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार, आपण तुमचं काय नाव आहे?
प्रथमतः मनोज दादा जरांगे पाटलांचं ह्या शिव जन्मभूमी त्यांचं सहर्ष स्वागत.
द्या द्या द्या.
आणि ही आमची एक योग्याची भूमी आहे, श्री रंगदास स्वामी महाराज. आणि या ठिकाणी आम्हाला कुठल्या प्रकारचं काय नाही, आम्ही आणि पठार 15-16 गाव आमची या ठिकाणी आहेत. याच्यात आम्ही इतकं उत्कृष्ट नियोजन केलं, जवळजवळ पोळीचं नियोजन केलं, तिखट पुरी किंवा पाणी बॉटल, चहाचं नियोजन असेल.
म्हणजे वर वाजता नाही आलं पाहिजे.
पण आमचा हा पठार भाग याच्यात सगळं ही बाउंड्री नगर जिल्ह्याच्या इथं जुन्नर तालुक्यामध्ये हे आमचं शिवभूमीमध्ये हे पाटलांचं
सध्या आपण प्रस्ताव जात आहोत, प्रस्थान करत आहोत.
हा म्हणजे मग आमचं ते म्हणजे दादा इथं आले, मग त्याच्यात आमचा म्हणजे आमच्या पठार
चहा थोडा गरम करायला लावा रे.
नाही नंबर एक चहा आपण घेतला का?
वासियांना इतका म्हणजे हे झाला, आनंद झाला का
नंतर घेतला, लगेच पाहिजे,
हा
आपल्या एक मराठा बांधवांना एक कुठंतरी न्याय
लगेच घ्या ना. गरम
लगेच घेतला मी
देण्यासाठी आपला माणूस झटतोय.
गार लागायला
चहा, लयच भारी केला ना.
तर आपला ज्या
लय भारी. घ्यायचं जरा जरा.
नाही मला साखर लई.
किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते जर त्या ठिकाणी समजा दादा येतात, त्यांच्या पावला पाऊल ठेवून मनोज दादा 100% आपल्या मराठी बांधवांसाठी हा लढा देत आहेत.
हे तुम्ही अर्धा घ्या. नाही मला अर्धा तेल टाका, तेल तेल द्या.
याच्या आपल्या मराठा बांधवांसाठी सगळ्या पठारवासीचा जुन्नर तालुका, पुणे जिल्हा यांना पाठिंबा देत आहे.
बरोबर. हा, बिलकुल अगदी बरोबर आहे. तर तुमचं म्हणणं तुमची योग्याची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे महान राजे या भूमीमध्ये झालेले आहेत आणि या सर्व पठार भागातील सर्व आपल्या सर्वांचे पाठिंबा आहे.
उतर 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 उतर.
निश्चितच आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण मुंबईला जात आहोत आणि आपल्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय आपण वापस येणार नाही, कारण की आपल्या जे नेतृत्व आहे ते कणखर नेतृत्व म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने आपल्याला भेटलेलं आहे.
तुम्हाला या सांगितलं, तुम्हाला कोसाला यायला
त्यामुळे आपण 100% यशस्वी होऊ, त्याच्यामध्ये बिलकुल काही शंका नाही. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा.
मनोजदादा जरांगे पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.